नवीन वर्ष 2026 सुरू झाले आहे, पण तुमच्या मनात अजूनही काही जुन्या चिंता घर करून आहेत का? घरामध्ये धनसंपत्तीची कमतरता भासते का? प्रयत्न करूनही नोकरी लागत नाहीये किंवा व्यवसायात सतत मंदी सुरू आहे. डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढत चाललाय आणि तुम्हाला काही मार्ग सापडत नाहीये. अशा वेळी निराश होऊ नका. 5 जानेवारी 2026 रोजी पौष महिन्यातील पहिला सोमवार येत आहे. हा दिवस भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही खालील सोप्या उपाय करू शकता. पौष सोमवारी शिवपूजेला विशेष महत्त्व असते. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. आज मी तुम्हाला असे 2 उपाय सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यातील आर्थिक चणचण दूर करतील, पण तुमच्या मनातील व्याकुळता आणि भीतीही कायमची संपवतील. तर हा उपाय निश्चितच तुमच्या आयुष्यात मोठे आणि सकारात्मक बदल घडवेल. हा व्हिडिओ शांतपणे आणि लक्षपूर्वक पहा, कारण यातील उपाय थेट तुमच्या मनाची गोष्ट ईश्वरापर्यंत पोहोचवणार आहे. भगिनींनो, जर घरात पैशाची आवक थांबली असेल किंवा गरिबी पाठ सोडत नसेल तर प्रत्येक सोमवारी हा छोटासा विधी नक्की करा. हा उपाय आज आम्ही तुम्हाला खूप सोप्या भाषेत समजावून सांगणार आहोत. फक्त हा उपाय जसा सांगितला आहे तसाच करा. 5 जानेवारी 2026 रोजी पौष महिन्यातील पहिला सोमवार या दिवशी हा छोटासा उपाय केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होते. अनेक लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना त्याचे फळही नक्की मिळाले आहे. जर तुम्ही हा उपाय पौष महिन्यातील पहिला सोमवार दिवशी करत असाल तर आधी हा उपाय नीट समजून घ्या, शांतपणे ऐका आणि त्यानंतरच करा. दर सोमवारी एक हळदीची अखंड गाठ घ्यायची आहे. आपल्या देवघरात शांतपणे बसा आणि शुद्ध तुपाचा एक दिवा लावा. ती हळदीची गाठ हातात धरून माता लक्ष्मीचे आणि महादेवाचे स्मरण करा. हळद ही सौभाग्याची आणि समृद्धीची प्रतीक आहे.
दर सोमवारी हा दिवा लावल्याने आणि हळदीचा हा उपाय केल्याने व्यवसायातील मंदी दूर होते आणि कर्जातून मुक्ती मिळण्याचे मार्ग मोकळे होतात. आता वळूया सर्वात महत्त्वाचा आणि भावूक उपायाकडे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून कमेंट नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय असे नक्की लिहा आणि आपल्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ मिळेल. कधीकधी आयुष्यात अशी वळणं येतात की मन अस्वस्थ होतं, मनात संशय निर्माण होतो किंवा एखादी गोष्ट आपल्याला आतून पोखरत असते. अशी कोणतीही गोष्ट जी तुम्हाला कोणाला सांगता येत नाहीये किंवा ज्याचा निर्णय तुम्ही घेऊ शकत नाहीये, तर हा उपाय करा. एक स्वच्छ बेलपत्र घ्या. ते बेलपत्र आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर ठेवा. आता तो हात आपल्या हृदयाला लावा. डोळे मिटून भगवान शिवाचे स्मरण करा. तुमच्या मनात जी काही अडचण आहे, जे दुःख आहे किंवा जी गोष्ट तुम्हाला सतावते ती सर्व महादेवाला सांगा. जणू काही तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलत आहात. त्यानंतर ते बेलपत्र शिवलिंगावर पूर्ण श्रद्धेने समर्पित करा. असे म्हणतात की जर तुमच्याकडून देवाला काही सांगायचे विसरले असेल किंवा काही राहून गेले असेल तरीही महादेव ते सर्व समजून घेतात. हे एक बेलपत्र तुमच्या मनातील सर्व व्यथा शिवापर्यंत पोहोचवते. तुमचं मन हलकं होतं आणि देव तुमची जबाबदारी स्वीकारतो. या एका बेलपत्रामुळे तुमचं आयुष्य आनंदाने भरून जाईल. मातांनो, 2026 हे वर्ष तुमच्यासाठी बदलाचे वर्ष ठरू शकते. तेव्हा माणूस हताश होतो तेव्हा ईश्वरच त्याला आधार देतो. हे उपाय पूर्ण विश्वासाने करा. महादेव खूप भोळे आहेत, ते तुमच्या मनातील साथ नक्कीच ऐकतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या मनातील अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ कोणा गरजू भगिनीच्या कामी येईल तर त्यांना नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महादेव तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. धन्यवाद.